मला कशा करता बोलवलंय?
गावची यात्रा.
आपल्या गावासाठी कार्यक्रम आणला पाहिजे आणि आपल्या सगळ्यांचं भरपूर करमणूक आणि मनोरंजन झालं पाहिजे.
झालं पाहिजे.
किशोर, संजू, पंकज, दत्ता.
बोला.
अरे सांगोला यात्रा मुक्कामी मोठा तमाशा आलाय. सर्वात मोठा तमाशा, महाराष्ट्र शासन जीवन गौरव पुरस्कार विजेता तमाशा.
बर.
अहो एवढंच काय, राष्ट्रपती पुरस्कार विजेता नंबर 1 तमाशा, सर्वांचा चाहता तमाशा, दर्जेदार तमाशा, मंगला बनसोडे करवडीकर माझ्या ध्यानामध्ये आहे.
होय.
चला माझ्या मागे चलो.
राम राम राम.
कस का तू जवान?
अरे काय सांगू तुला?
काय झालं रे?
अरे जगलो म्हणून वाचलो आणि वाचलो म्हणून जगलो, म्हणून इथपर्यंत आलोय.
अरे पण असं झालं काय?
अरे काय विचारतो झालं काय म्हणून?
हा.
अरे माझ्या डोक्यावरून 50 डब्याची रेल्वे गेली.
बाबू.
तरी मी जिवंतच आहे.
म्हणजे 50 डब्याची रेल्वे तुझ्या अंगून गेली?
अरे 50 डब्याची रेल्वे माझ्या डोक्यावरून गेली तरी मला काय झालं नाही, अजून जिवंत आहे बघ तुझ्या समोर.
तरी तुला काय झालं नाही?
काय झालं नाही पट्ट्याला.
ए दत्तू, ज्यावेळेस 50 डब्याची रेल्वे तुझ्या अंगून गेली त्यावेळेस तू कुठं आणि काय करत होतास?
हो. हा, अरे रेल्वेच्या पुलाखाली संडासला बसलो होतो.
तुझ्या आईचा नालायक मारला तुझ्या.
अमान.
अशा 50 रेल्वे गेला तरी काय होईल का?
थोडी टिंगल केली.
टिंगल केली ना.
बरं, मला कशाला बोललो?
तुझ्या आशीर्वादाने माझं बी चांगलं चाललंय.
बरं चालू आहे ना?
नाही, मी का आता साधा राहिलो नाही.
मग काय झालं?
मुंबईला गेलो.
अरे बाप.
मुंबईला गेल्यानंतर छोटस दुकान टाकलं.
हा.
छोटं करता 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 मोठं दुकान टाकलं. अरे मुंबईमध्ये लोक मला शेठ म्हणतात, शेठ.
अरे वा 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 वा.
ते बी असा तसा शेठ नाही.
मग कसा?
जेवढे मुंबईमध्ये शेठ आहेत ना, तेवढ्या शेटावरचा मी एकटाच मोठा शेठ.
हा. एवढा शेठ?
अरे पैशावाला.
पैशावाला म्हण की.
पण जुन्या माणसाची म्हणे, गावातले एक माणूस सुधारलं म्हणजे अख्खं गाव सुधरत नसतं.
हा मग? नसतं, नसतं.
गावातली 400-200 माणसं सुधरले म्हणजे अख्खं गाव सुधरत.
हा. हा, बरोबर.
आणि म्हणून मित्रा, मी मुंबईला आलो तुला मुंबईला नेण्याकरता.
हा. अरे वा वा वा, मित्राची आठवण आली.
आ. शाबास. तुला मुंबईला नेणार, कुठेतरी कामात धंद्याला लावणार.
हा. बरोबर, बरोबर.
अरे जरी मी मोठा शेट असतो ना, तरी सुद्धा तुला माझा बारका बारका शेट करणार.
ओय झालाय का बारका बारका शीट करतो.
अरे बारीक होय, दामा दामन होशील ना मोठा.
अरे वा.
ए, बरं जाऊ दे.
मीच भेटलो का तुला?
हा दे, मी तुझी टिंगल केली.
हा, मग?
आपल्या गावची आली आता.
हो, यात्रा आली.
यात्रा भरची म्हणजे आपल्या दोघात आपल्या तर तिसरा मित्र किशोर कोपरगावकर.
नाही, नाही, दोघाच नाही. कोण रे? अरे वा वा.
त्याला आवाज देतो, बोल घेतो.
द्या आवाज.
हो किशोर.
राम राम.
राम राम.
काय चालेल संजू भाऊ?
मजेत.
सगळ्यांचं मजेत आहे.
होय.
तुमच्या आशीर्वादाने माझं बरंच आहे.
हा.
आपल्या गावची आली यात्रा.
यात्रा.
यात्रेनिमित्त काहीतरी कार्यक्रम आणला पाहिजे.
पाहिजे.
कार्यक्रम आणायचं म्हणलं त्याला लागतो पैसा.
पैसा.
पैसा आला तिथला हुद्दा, हुद्दा आला तिथली माणुसकी.
हुद्दा. माणुसकी.
माणुसकी बाज आपल्यातला चौथा मित्र.
कोण रे?
मास्टर नितीन कुमार.
होय, होय, होय.
तुम्हाला माहिती का?
काय?
आतापर्यंत त्यांनी दोन चित्रपटामध्ये काम केले.
कोणत्या, कोणत्या?
बापीर वाटेगावकर.
वा, वा.
आता लग्नाला चला.
होय.
गेल्या 2-4 वर्षापूर्वी एक अल्बम गाजला त्यांचा.
कुठला?
नारगुमटी. त्याच्यातलं गाणं तर लयच गाजले.
कोणत्या?
तुझा झगा ग झगा.
वा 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 वा.
त्यांच्याच कॅसेटमधलं गाणे.
काय म्हणतो?
अरे एवढंच काय, चालू वर्षी त्यांचा पिक्चर रिलीज होतोय.
हा. कुठला रे?
चाकोरी.
अरे मग उशीर लावतो कशाला, आवाज येऊन बोलून घे.
देवगावात अहो मास्टर नितीन कुमार बसले करवडी काय.
जिथं तिथं चर्चा तुमची हो झाली, नावाला तुमच्या निभाणारी. हो जिथं तिथं चर्चा तुमची हो झाली, नावाला तुमच्या निभाणारी. हो तुम्ही राज सगळे हो तुम्ही माणूस आहे. जिथं तिथं चर्चा तुमची हो झाली, नावाला तुमच्या निभाणारी. हो जिथं तिथं चर्चा तुमची हो झाली, नावाला तुमच्या निभाणारी. हो तुम्ही राज सगळे हो तुम्ही माणूस आहे. नेटवर्क जाम तुम्ही केला, हा तुमचं व्हायरल झाला. तुमचा सगळा जवळ आहे, कुणावर माझा भरोसा नाही. अहो नेटवर्क जाम तुम्ही केला, नाव तुमचं व्हायरल झाला. तुमचा सगळा जवळ आहे, कुणावर माझा भरोसा नाही. हो तुम्ही नाद ससे भाई, हो तुम्ही माणूस आहे.
धोकेबाजाला धुरात केलं, मनात तुम्हाला ठेवलं. आमचा शिखर तिखर तुम्हीच आहे, उगाच बात मारे नाही. धोकेबाजाला धुरात केलं, मनात तुम्हाला ठेवलं. आमचा शिखर तिखर तुम्हीच आहे, उगाच बात मारे नाही. केलं का अमृत केलं? असू दे, तू पवित्र झालास, कारण तुला बुस्टर डोस मिळाला. आता तुला कोरोना होणार नाही. गाण्याचे बोल कळले का? धोकेबाजाला धूर आता केलं, मनात तुम्हाला ठेवलं. आमचा जिगर टिगर तुम्हीच आहे. कोण कोण माझ्या मित्रांनो, सांगा ना कोण? मी नाही, माझं हे सर्व बसलेलं रसिक. अहो, तुम्हीच आमचे माई बाप आहात आणि तुम्हीच आमचे दैवत आहे. बरोबर आहे का नाही? धोकेबाजाला धुरात केलं, मनात तुम्हाला ठेवलं. आमचा शिखर तिखर तुम्हीच आहे, उगाच बात मारे आहे. हो शे तुम्ही नादच केलाई, हो शे तुम्ही माणूस हाय रे. जिथं जिथं चर्चा तुमची हो झाली, नावाला तुमच्या जिव्हारी. हो जिथं जिथं चर्चा तुमची हो झाली, नावाला तुमच्या जिव्हारी. हो शे तुम्ही नादच केलाई, हो शे तुम्ही माणूस हाय रे.
कस का माझा आवाज?
नमस्कार नमस्कार नमस्कार. कसं आहे संजू? कसं काय चाललंय तुमचं?
विचार.
तुमच्या घरातलं?
व्यवस्थित.
हा, तुझ्या ऐकू नका रे.
ऐकू नको.
आलं आलं, मनामध्ये काहीतरी पाप आलंच.
काय?
अरे बाबा, तुझी आई कोणाकडे म्हणजे आता तुझी आणि तुझ्या भावाची भांडणं नाही का झाली?
होय. होय, होय. झाले, झाले, झाले.
घरातली प्रत्येक गोष्ट वाटून घेतली काय?
घेतली, घेतली, घेतली.
आहे का नाही?
घेतली.
म्हणून म्हणलं तुझ्या आई तुझ्या धाकट्या भावापाशी का तुझ्यापाशी आहे? असं म्हणतोय मी.
असं होय? अरे मग गेल्या वर्षी धाकट्या करती, चालू वर्षी माझ्याकडेच आहे.
हा. असं म्हणजे तुझ्या आई तूच ठेवली
ठेवली.
जेवायला. जेवाय म्हणतोय मी.
अरे मग जेवायला म्हण की.
हे आईला एवढं काय टेन्शन घेतो राहो?
नालायक आहे.
राम राम.
राम राम.
कसं काय पंकज?
मस्त.
कसं काय दत्त्या?
एकदम मस्त.
तुझ्या आईने ह्याचा बाप कसा आहे? अरे तुझ्या आईने ह्याचा बाप म्हणजे ह्याच्या बापानं तुझ्या आईला नाही का गुरु बहीण मानली?
हा. हा, गुरुबाई.
अरे तुम्हाला काय वाटलं?
आईचं नको बाबा.
राम राम.
माझा अख्खा खानदान कोरोनामध्ये मेलं.
आता कसं?
मला काहीच विचारू नको. तू काय लायकीचं आहे ते मला चांगलं माहिती आहे. तू माझ्या घराकडे वळूच नको अजिबात.
आईला हरामखोर, मी बोलायच्या अगोदर बोलून मोकळा झालाय.
नाही तर काय?
अहो पण मी काय बोललोय का राव?
काय बोलायचं राखलंय का?
बर, मला कशा करता बोललोय?
अरे गावची यात्रा जवळ आली, यात्रा भरवली पाहिजे,
हा.
पाहिजे.
तमाशा आणला पाहिजे, डीजे लावला पाहिजे, फटाके उडवले पाहिजे, तू पैसा खर्च केला पाहिजे.
पाहिजे. पाहिजे. पाहिजे. पाहिजे.
तुमच्या सगळ्यांच्या ढोंगणात लक्ष्मण तोटा लावला पाहिजे.
पाहिजे.
पाहिजे पाहिजे म्हणते. ह्याच्या आईला पिल्लाची पाहिजे म्हणते. अरे दरवर्षी तमाशा मी आणतोय, यात्रा मी भरवतोय, गावातला खर्च हे एकटा नित्या करतोय.
आणतो, आणतो. भरवतो. करतो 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 करतो.
हे, माझं नाव गाव आहे?
आयला
माझं नाव गाव आहे का?
खरंय खरं.
काय म्हणून तुझं नाव गाव काढायचंय?
आता हे बोला रे पोरांना.
काय करायचं?
गावासाठी काय सुधारणा केलं नाही?
काय झालं?
गावात यायला रोड आहे रे, गुडघा इतकं खड्डे, गावात लाईट नाही, पाण्याची सोय नाही, टँकर मागवावं लागतात.
आहे, नाही, नाही.
आता मित्रांनो खरं सांगा, 15 दिवस झाले गावामध्ये रोड करत चालले.
काय सांगा रे? ए, चालू आहे, चालू आहे.
कोणामुळे?
तुझ्यामुळे.
माझ्यामुळं. प्रत्येक चौकात मी मोठ्या मोठ्या मरकुऱ्या लावल्या.
लावल्या लावल्या.
कुणामुळे?
तुझ्यामुळे.
माझ्यामुळं. तुमच्या सगळ्यांच्या घरापुढं हापसा केल्या ती.
दांडा मोड.
दांडा मोडत नाही एवढ्यातलं कडक आहे. कुणामुळं?
तुझ्यामुळे.
सांगा या हरामखोराला, सांगा ह्याला उलटा पालता करेल बरं का मी.
तो सुधीत असतोय का कधी?
म्हणजे एवढ्या सगळ्या सुधारणा केल्या.
नाही.
अरे हरामखोरानं मग या डिजिटल लावता नाही आलं का?
का चुकलं आमचं?
तुमच्याकडून चुकलं, मी नाही चुकू देणार. कुमार, तुला नावच पाहिजे ना?
शाबास.
मी एक काम करतो.
काय?
एसीच्या बाहेर तुझं स्मारक बांधतो.
तुझ्या स्मारक बांधायला मी काय पुसकलोय मी तेव्हा? अरे माझा वाजत गाजत मोर्चा काढायचा म्हणजे गावातल्या माणसाला आणणाऱ्या तमाशाला वाटलं पाहिजे खरंच काय नितीन कुमारचं नाव आहे ते.
शाबास.
ए कुमार, अरे तू काळजीच नको करू.
ऐ, शाबास. आता पटलं गाड्या.
आताच्या आता आम्ही चौघ जण तुला मागून लागतो.
लगेच चल बाबळी तिकडं.
होय, कशाला माझ्यावर उडायला? हा माझ्या बॉडी गार्ड.
Bodyguard.
मी पुढे काय म्हणलं फक्त तुम्ही चौघांनी काय म्हणायचं?
काय?
तुझ्यामुळे तुझ्यामुळे.
तुझ्यामुळे, तुझ्यामुळे.
काय हागलं का तोंड करतो रे हो?
सगळं चांगलं चांगलं तू घे, दोनच शब्द आम्हाला दे.
हे भावलट, हे वेडपट, तुझ्यामुळे काय हलका शब्द आहे काय?
मग रे.
तुझ्यामुळे शब्दाला किंमत आहे, वजन आहे, इम्प्रेशन आहे, आबरू आहे.
होय.
पण मी नाही म्हणणार हा तुझ्यामुळं.
आता काय झाले?
मी कसं काय म्हणल?
झालं काय?
मी मेन पुढारी आहे ना दादा.
लीडर.
तुम्हीच म्हणायचं.
काय?
काय म्हणायचं?
काय?
तुझ्यामुळे, तुझ्यामुळे.
तुझ्यामुळे, तुझ्यामुळे.
काय पाडलं का तोंड करतो रे?
अरे, एवढा मोठा मोर्चा काढायचा आहे, उन्हा तानाचं मोकळंच बोंबलत जायचे.
हा. ए, ठरवून आलोय.
काय?
ढोलकी, लेजिम, बँजो, ऍडव्हान्स देऊन आले.
वा वा.
आहेत कुठे?
आहेत ना. हे सागर, हे शबास, हे मोर्चा कसा झाला पाहिजे?
ए, नाद भरी.
नाद भरी.
हा.
3000 ला काम ठरलंय.
ठरलं की दादा.
तीन मधलं 500 ऍडव्हान्स दिलं.
दिल्यात की.
राहिलं किती?
सोपं आहे दादा, फक्त 2500.
तुझ्या आईला ह्याच्या एका बुक्कीत मुतविल्याला.
का बरं?
तीन मधलं 500 गेलं, 2500 रुपये राहिले नाही.
मग किती रे दादा?
500 500च्या पाच नोटा यो भयो.
कांच्या देशातली शाळा शिकलाय, दोन्ही एकच होते ना.
एकच आहे काय?
हे?
डोल्या.
ए ढोल्या, मोर्चा कसा झाला पाहिजे? एक नंबर.
ए, ए, माळकरी माणूस आहे, पियत नाही त्यो.
चल दारू पिऊन येऊ. यो.
हो.
म्हणजे माळ काढून पितो.
मा तुझ्या आईला, तुझ्या पियतच नाही ना. ए, देऊ का मोर्चा आवाज दिला पडा. मोर्चा कोणाचा माहित आहे?
नितीन कुमार बनसोडे.
बनसोड्याचा मोर्चा. ए, हाय! अरे गावात यात्रा कोणामुळे? हाय?
अरे अरे रे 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 रे. हा गा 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 गा.
तुला काट्यामध्ये, नळीमध्ये वाकवतो.
काय? काय करतो? हा. हा.
आणि मग मी आणि मग हाय.
तुझ्या आईला तुझ्या काय माझ्या सुरुवात करतोय नळीमध्ये नेऊन? तुला काय मुक्यानं काढलाय काय? तुम्ही ह्याच्या नादी लागलाय राव.
काय?
एक झूट, एक ताकद, एकी हेच बळ.
एकजूट, एक ताकद, एक ताकद.
आता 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 हर गावात यात्रा कोणामुळे?
तुझ्यामुळे, तुझ्यामुळे.
हर गावात तमाशा कोणामुळे?
तुझ्यामुळे, तुझ्यामुळे.
हर गावात लाइटिंग कोणामुळे?
तुझ्यामुळे, तुझ्यामुळे.
अरे तुम्हाला भाकऱ्या कोणामुळे?
तुझ्यामुळे, तुझ्यामुळे.
अरे तुमची लग्न कोणामुळे?
तुझ्यामुळे, तुझ्यामुळे.
आणि तुम्हाला बायका कोणामुळे?
तुझ्यामुळे, तुझ्यामुळे.
आणि तुम्हाला पोर कुणामुळे?
तुझ्यामुळे, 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 तुझ्यामुळे.
याच्या आईचा हरामखोर याच्या.
काय आलं?
पोरग गावची सुधारणा करते.
हा मग.
पैसा खर्च केलाय.
केलाय.
ढोल्या बोलवलाय. तू आजीव.
हा, तू म्हण.
मी म्हणतो.
हा.
तुझ्यामुळे, तुझ्यामुळे, तुझ्या. ए, नालायका, अरे ते गाव सुधारायला लागला का गाव पेटवायला लागलाय?
असं काय म्हणलं ते?
ऐकलं नाही का तू? ऐक. अरे गावची यात्रा कुणामुळं?
त्याच्यामुळं, त्याच्यामुळं.
गावात पाणी कुणामुळं?
त्याच्यामुळं, त्याच्यामुळं.
आपल्याला बायका कुणामुळं?
त्याच्यामुळं, त्याच्यामुळं.
त्यांना पोरं कुणामुळं? किशोर भाऊ, तीन काढून घे.
अय किशोर भाऊ, नाराज व्हायचं काम नाही हं. तीन पोरं आहेत ना तुला, एका खाली एक, एका खाली एक.
होय.
चौथा पोरगा नितीन कुमारनं काढलं म्हणून तुझं काही दुखणार आहे होय?
तुझ्या आईचा हरामखोर तुझ्या.
अरे माझ्यामुळे. तुझ्या आईला मला मारलं एवढ्या माणसात तू.
तू काढ आमच्या बायकांना पोरण, आम्ही भरतो दवाखान्याचे बिल.
नाही तर काय?
तरी म्हणलं संजय.
काय रे?
तुझ्या थोरल्या पोराचा चेहरा आणि त्याचा चेहरा सारखा दिसतोय.
तुझ्या तुझ्या हरामखोरा, माझं थोरलं पोरग ह्याच्या पोरावानी एवढं बुटकं आहे वय. गल्लाच्या गाडीवर जाऊन बघ कसं फळाच्या फळ आहे. ह्याच्या मायला देव तुमचं वाटोळं करील, देव तुमचं सत्यानाश करील. चांगल्या मोर्चाला दृष्टा लावली तुमच्या मायला.
कोण म्हणलं याला काय कळतंय?
हे काय हो? हे?
बरं, आता एक काम करा की.
सांगा की.
मग माझं राहिलं ना तेवढं 2500 द्या, म्हणजे मी घरात बायका पोरात जायला मोकळा हो.
देऊ होय?
होय.
2500?
द्या की.
काय आहे दादा?
बोला दादा.
तापमान जास्त वाढल्यामुळे एटीएम बंद पडले.
ATM.
हा, ATM, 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 ATM. ते गरम व्हायला लागल्यामुळे ते शब्द मागं पुढं झाला. ATM बंद पडले. तेव्हा सकाळच्या पारी ये.
येणार की.
आणि जेवढं साठलंय तेवढं घे काढून. तुझ्या आईला तुझ्या, इथं डोकी फोड पैसे मागायला आलाय. अरे मित्राला मित्र भेटला, थोडीफार चेष्टा मस्करी केल्याशिवाय मजा येत नाही.